हॅलो ताईंनो, तुम्हाला होळीमध्ये टाकल्या जाणाऱ्या पाच ते सहा वस्तू सांगते, त्या तुम्ही आवर्जून टाका, नक्कीच फरक पडतो. पहिली गोष्ट ती म्हणजे चंदनाचा तुकडा. थोडासा चंदनाचा तुकडा पूजाच्या सामानाच्या दुकानात भेटतो, तेथे चंदनाचा तुकडा आणायचा आणि ते आपण जे ताट भरतो होळीला जाण्यासाठी त्या ताटात घेऊन जायचा. सगळे साहित्य, जेवढं साहित्य आहे तेवढं ताटामध्ये थोडं थोडं चिमट चिमट, जास्त नाही, तेवढे थोडं थोडंच घेऊन जायचं. जिथे आपली होळी असन, को काही काही गावाला एकच होळी असते, काही काही गावाला अशी पद्धत असते आपल्या आपल्या दारात होळी करायची, काही दारामध्ये सार्वजनिक असते, सोसायट्यात असते, जशी ज्याची पद्धत आहे तसं तसं ज्याच्या त्याच्या पद्धतीने. तर ते चंदनाचा तुकडा होळीमध्ये दहन अर्पण करायचा. दहन करू श शकता नाही तर अर्पण. चंदनाचा तुकडा अर्पण केल्यामुळे चांगली आर्थिक प्रगती चांगली होते. त्याच्यामुळे चंदनाचा तुकडा आवर्जून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे पानाचा विडा. पानाचा विडा हा मारुतरायाला पण आवडतो आणि महालक्ष्मीला पण आवडतो. त्याच्यामुळे पानाचा विडा पण टाका. एक पान घ्यायचं, त्याच्यावरती सुपारी ठेवून ते पानाचा विडा पण होळिकामध्ये अर्पण करा. तिसरी गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदूळ पण अर्पण करा. तांदूळ चिमूटभर अर्पण करा. तांदूळ पण हे अन्नपूर्णा देवी देवीचे प्रतीक आहे. तांदूळ अर्पण केल्यामुळे अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत राहते. त्यामुळे आवर्जून तांदूळ पण चिमूटभर अर्पण करा. चौथी गोष्ट लवंगा. लवंगा पाच ते सात अशा लवंगा पण अर्पण करा. त्यामुळे घरात कोणची वाईट नजर, वाईट काही दोष असतील ते निघून जातात. पाचवी गोष्ट म्हणजे कापूर. कापूर पण ल होळीमध्ये अर्पण करा. त्याम त्यामुळे पण घरातली वाईट निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. काळे तीळ पण अर्पण करा. काळे तीळ अर्पण केल्यामुळे शनी आपल्यावर खुश राहतात. शनीची जास्त दशा आपल्या मागं लाग लागत नाही. त्यामुळे तीळ पण होळिकामध्ये अर्पण करा. नंतर म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळी ही होळीला आवर्जून बनवा. काय काय जाग्यावर पद्धत नाही, ज्याच्याकडे पद्धत आहे त्यांनी पुरणपोळी अवश्य बनवा. पुरणपोळी होळीमध्ये अर्पण करा. आणि नंतर हे सर्व अर्पण वस्तू केल्याच्या नंतर पाया पडून दुसऱ्या दिवशी, होळिकाच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस होळीची राख थंड होईल त्यावेळेस चिमूटभर राख आणा होळिकाची आणि ती राख हिरव्या कापड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये ठेवू शकता. हिरव्या कोणचा पण ग्रीन कपडा घ्या, कागद घ्या, काय पण घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही चिमट चिमट ची जी राख असते ती तिच्यामधून सगळी निगेटिव्ह ऊर्जा गेलेली असते, ते एक देवीचं प्रतीक झालेलं असते. त्यामुळे ती राख तिजोरीच्या ह्याच्यामध्ये पुडी बांधून ठेवू शकता, पर्समध्ये.